आता आपण आले आहे ओतूर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील पा फापाळे शिवार या ठिकाणी. यांनी आपल्याला फोन केला होता. जिवंत असलेले आजी मृत झाले असं प्रशासनाने अं, मतदार यादीमध्ये लिहिल्या कारणामुळे मतदारा मतदानाचा अधिकार बजावता आलेला नाहीये. काय सांगाल?
नमस्कार, मी ऋषिकेश फापाळे, जुन्नर तालुक्यातील ओतूर गावचा रहिवासी. आज अ, मतदानाचा दिवस आणि सकाळी दहा अकराच्या दरम्यान आम्ही सर्वजण मतदान करण्यासाठी अ, अंगणवाडी केंद्र फापाळे शिवार या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी आजीचं जे नाव आहे मतदार यादीत नसता मयत यादीमध्ये आम्हाला सापडलं आणि नक्कीच ही खूप धक्कादायक बातमी आहे. आजीलाही खूप धक्का बसला की जिवंत माणूस असताना समोर आपलं नाव दिसतंय मयत यादीमध्ये, तर नक्कीच अ, खूप चुकीची बाब आहे. आणि मागच्या निवडणुकीला, मागच्या मतदानालाही शिवारातील एका आजीचा सेम असाच अ, विषय झाला होता आणि त्यांनाही त्या दिवशी मतदान करता आलं नाही.
आता अमोल कोल्हे सहा महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी नाव होतं का?
नाव होतं, मतदान पण केलं आणि जसं आम्हाला समजतंय इथून मागच्या सगळ्या काळात आजीला आम्ही स्वतः घेऊन गेलोय मतदानाला आणि प्रत्येक अधिकार मतदानाचा अधिकार आजीने बजावलेला आहे.
हम्म.
तर
सगळं अं, मतदान आजी करतात.
हां, येस.
इथून मागं
मग आता काय आहे?
इथून मागे हां आज त्या ठिकाणी गेलो असता तिथं मतदान मयत यादीमध्ये त्यांचं अं, नाव आलंय आणि त्यांना आम्ही बोललो की समोर आजी दिसताना जर तुम्ही बोलताय की आजी हयात नाहीये तर ही खूप चुकीची गोष्ट आहे.
आता काय म्हणणं आहे?
आणि आम्हाला आम्ही स्थानिक पातळीवर चर्चा पण केली तर ते बोलले आज तर नाही होऊ शकत, पण पुढे जाऊन आपण अं, तुमच्या यादीत नाव घेऊ म्हणून.
पण तिथं मतदान अं, निवड अं, अधिकारी वगैरे ते काय म्हणतात?
ते लोक बोलले की आमच्या हातात नाही येते, आम्ही आ- आम्ही नाही करू शकत.
ते बोलले की ग्रामपंचायतकडून झालेले आहे.
म्हणजे ग्रामपंचायतीने असं चुकीचा अहवाल दिला.
म्हणजे हा चुकीचा अहवाल दिल्यामुळं म- मयत म्हणून घोषित झाले ते असं.
असं किती लोकांबाबत प्रकार घडलाय आजी सोडलं
आता हे, मागच्या स लोकसभेला त्यावेळेला लीला किसन फापळे यांचं असं झालं आणि आत्ता यांचं झालं. मग मागच्या वेळेला यांनी मतदान केलेलं आहे पण आता नाही ना. मग आता त्यांचे बोलणं काय आलं का बा हे वरूनच आले, त्याच्यावर शिक्का पडून येतो ना मयत म्हणून, डायरेक्ट त्यांच्याकडे ती यादी असते त्यांच्याकडे शिक्का पडून येतो, तर त्यांनी ते मयत म्हणून घोषित केलं. मग हा गालतानपणा सगळा इकडून आहे ना, तलाठी ऑफिसकडून इकडनं, कारण नाव सगळे इकडनं जातात ना.
तुम्ही याची तक्रार करणार आहात का?
तक्रार करावीच लागेल ना आता. तक्रार तर केलीच पाहिजे ना.
तक्रार तर आहेच, पण इथून पुढे अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजेत. आणि जर नजर चुकीने अशा गोष्टी घडत असतील तर त्या दिवशी तशी सिस्टीम असायला पाहिजे की त्यांचं समोर असताना जर ते दिसतायत तर त्यांना मतदान करून देण्याचा अधिकार तर आहेच, पण ते व्हायला पाहिजे तशी सिस्टीम.
हा ना, थोडंसं करून द्यायला पाहिजे त्यांना.
आता आजी कुठे आहे तुमच्या?
आजी आहे
घरामध्ये आहेत.
चला बरं, आपण त्यांची थोडीशी मुलाखत घेऊ. किती वय आहे त्यांचं आता?
त्यांचं
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हां,
मग तुम्ही घेऊन जाता आजींना का आजी स्वतः मतदान करायला येतात?
नाही, आम्ही घेऊन गेलो होतो तोपर्यंत.
आजीला घेऊन जायला लागतं.
नाही नाही, पण म्हणजे आजींना मतदान करायचं असतं का चला म्हणून करायचं आपल्या हॉटेल?
नाही नाही, ते स्वतः म्हणतात ना.
हा आहे आहे. आजी नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
लाईट लावा रे.
हा, आली लाईट. नाव काय तुमचं?
बाबूबाई बाळासाहेब पापाळे.
किती वाजता गेला होता मतदान करायला?
प्रत्येक वेळेला.
नाही नाही, आता सकाळी किती वाजता गेला?
किती वाजता रे?
साडे अकरा वाजता. मग काय झालं तिथं?
काय झालं या पोराला विचारावं, मला नाही सांग.
मग तुम्हाला मतदान केलं का तुम्ही मग?
नाही केलं.
का नाही केलं?
काय त्यांनी काय सांगितलं त्यांना पोरांना माहिती असं.
तुझं मग ते मयत यादीत नाव आलंय तुझं.
ते असं ते अहवाल गेलाय का तुम्ही मयत आहेत?
बरोबर झालं.
<laughs>
फुकट ना बाका.
हं?
काय का बरं असं केलं?
नाही, काय सांगाल आता तुम्ही? प्रत्येक वेळी मतदानाचा अधिकार तुमचे नातू सांगतात, बजावत असतात आणि प्रशासन अशा चुका जिवंत माणसाला मृत घोषित करतात.
हा, प्रत्येक वेळेला. आता कोणी केले कोणाला माहीत?
बर.
माहितीचा आपला दाखला बिखला सगळा गेला असेल ना तिकडं, नाही का?
मग तू आहे जिवंत.
माहितीचा दाखला आणायला पाहिजे काढून.
<laughs> नाही जिवंत.
त्याला माहितीचा दाखला द्या माझा जिवंतपणी.
हा, तुझ्याच हातात घेतो.
जिवंतपणी मयतीचा दाखला द्या म्हणा.
कोणाला म्हणायचं?
आता तुम्हाला हसू येते काय रडू आता असा प्रश्न झालाय.
अरे रडून काय करायचंय मला?
हम्म, हम्म.
आता पाच सहा महिन्यापूर्वी तू मतदान केलं.
नाही नाही, आता ठीक आहे. हे प्रशासनाने कसं वागलं पाहिजे? आता हे जर जिवंत माणसाला मृत दाखवतात, तुमचे नातू सांगत होतेच गावामध्ये एक अं, महिला आहे, तिचं पण गेल्या टायमाला असं झालं होतं. असं प्रशासन का वागते? एकीकडे लोकांना म्हणते मतदान करा आणि मतदान करायला येणार लोकांना मारून टाकते. हं?
मग आता ते कोणी विचार करायचा?
हम्म.
तुम्हीच करायचं ना?
प्रशासनाचा गलतान काय?
तुम्ही करायचं का पोरांनी करायचं?
त्यांच्या हातात त्यांनी करायचा, बरोबर आहे का नाही?
नाही, शासन शासनाने केलं पाहिजे
काय तुम्ही सल्ला द्याल सरकारला, या प्रशासनाला?
आता सल्ला हे रोजच द्यायला पाहिजे ना, नाही का?
हम्म.
का असं
अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजे
तुम्हाला मतदान कोणाला करायचं होतं?
मतदानात.
ते जाऊ द्या मतदान,
<laughs>
ते नाही सांगणार आम्ही.
<laughs> ते नाही सांगायचं.
उद्या एका मतावर आल्यावर काय होईल?
हं?
हा, म्हणून तर एवढं
हा.
ते बघता येईल मग काय करता येईल.
हम्म.
त्यावेळेला काय काय- करू नाही का?
काय सांगाल आजी? तर काय आता काय त्यांना बोल बोलताच येईना, म्हणजे काय बोलावं?
सध्या तरी आमचं असं म्हणणं आहे की जर आपण एका बाजूने म्हणतोय की मतदान सर्वांचा अधिकार आहे, त्याने लोकशाही बळकट होते, तर आणि एका बाजूने जर जिवंत माणूस मयत यादीमध्ये दिसत असेल तर ते खूप चुकीचं आहे.
बोला बोला आता काय खरं ते आहे. हा.
आणि ज्यांच्याकडून हे कुणाकडून झालं असेल ते इथून पुढे तर नाही झालं पाहिजे. आणि जर त्यांच्याकडून अशा गोष्टी चुकून होत असतील तर त्या दिवशी त्या करेक्ट झाल्या पाहिजे आणि त्या दिवशीच त्यांना मतदानाचा अधिकार भेटला पाहिजे.
आणि आज सहा वाजेपर्यंत आमची अशी मागणी आहे की सहा वाजेपर्यंत जसा मतदानाचा वेळ आहे तर तोपर्यंत त्यांनी काही पण करून आमच्या आजीला मतदान करण्यासाठी अ, जी काही सिस्टीम असेल ते करून द्यायला पाहिजे.
अशी यंत्रणा राबवली करून घ्यावं मतदान. ठीक आहे, धन्यवाद. तर आता आपण पाहिलंय की मतदारांना मतदानाचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येतात, मोठे सेलिब्रिटी आणून मतदान करा असं सांगितलं जातं, परंतु स्थानिक पातळीवर संबंधित क्षेत्रीय कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळं जिवंत माणसाला थेट मृत दाखवायचं प्रमाण या ठिकाणी वाढत आहे. आता तेच आपल्याला जिवंत आणि जिवंतच उदाहरण इथं या आजी आहेत, जिवंत आजींना मृत दाखवलं आहे.
इथं तुम्ही बघू शकता मतदान कार्ड आहे.
तरी ह्या निवडणूक निर्णय अधिकारी अं, किंवा तहसीलदार किंवा कलेक्टरांनी याची सखोल चौकशी करावी आणि या घटना वारंवार अशा घडणार नाही याबाबत हे जे कोण दोषी कर्मचारी आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. JUNNAR TIMES, ओतूर फापाळे शिवार.